Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
कार्यरत रासार म्हणून आहे. त्या ठिकाणी आता मायनिंग केलं जाते साहेब. त्या त्या ठिकाणी थोडीशी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो मी. एम एम सी म्हणून आहे, तिला दरवर्षी हे टेंडर मिळतं आणि एम एम सी पास काढते त्या गोष्टीचा. आणि आता त्या ठिकाणी ज्या ठिकाणी एम एम सी पास देते साहेब, त्या ठिकाणी मोठा खड्डा म्हणजे जवळजवळ चौदा एकरमध्ये मोठा खड्डा असा नेलेला घातलेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये पावसाचं पाणी साठलेलं आहे साहेब मोठ्या प्रमाणात. आणि त्याचं कसं आहे की त्या खड्ड्यामध्ये पाणी साठल्यानंतर साहेब त्या वॉशिंग प्लॅन्ट तिथे आहेत आजूबाजूला त्या लोकांच्या, त्या वॉशिंग प्लॅन्टमध्ये सेंट्रिक सोडा आणि त्या पद्धतीचं मटेरियल वापरून म्हणजे रासायनिक मटेरियल वापरून ती वाळू ती वॉश केली जाते. आणि वाळूचं वॉश केलेलं पाणी त्या खड्ड्यामध्ये साठतं आणि प्लस पावसाचं पाणी असं साठतं. आता ती मायनिंग एम एम सी जी आहे ती एक टेंडर काढणार आहे साहेब मोठ्या मोठ्या प्रमाणातलं पाणी उपसा करण्याचं. मागच्या वर्षी पण त्यांनी केलेलं होतं पाणी उपसाचं टेंडर. आणि ती ते टेंडर जवळजवळ कोट्यावधी रुपयाचं असतं पाणी फक्त वॉश काढून टाकण्यासाठी. आणि ती चौदा एकरमध्ये पसरलेला परिसरातला तो खड्डा आहे जवळजवळ साडेतीनशे फूट खाली आणि असा मोठा घेर असलेला खड्डा. ते पाणी काढण्यासाठी कोट्यावधीचं टेंडर असतं आणि ते कोट्यावधीचं पाणी म्हणजे लाखो लिटर पाणी ते साहेब नदीमध्ये नाल्यामध्ये सोडलं जातं. मागच्या वर्षी सोडलेलं त्यावेळी त्या लोकांच्या तिथल्या लोकांच्या तक्रारी आल्या होत्या की हे पाणी सोडल्यामुळे तिथली जी वाळू आहे, कण आहेत ते पूर्णपणे नदीमध्ये सोडले गेले आणि त्याच्या नद्यांमुळे पशु जे असते किंवा मानव असते त्या त्याला हानिकारक आहे पाणी साहेब, सोडलेलं पाणी त्या मायनिंगमधलं पूर्णपणे. तर ते पाण्याचं पाणी म्हणजे एवढं हानिकारक आहे की त्या पूर्ण गावाला म्हणजे ते त्याच्यापासून सगळे गाव बा बाधित होतात. म्हणजे जे वेळणा असेल, त्याच्यानंतर आयनल असेल, असलदे असेल, त्या नदीत सोडतात त्या कासार्डीमध्ये. कासार्ड्यापासून असे खालची जी गावं आहेत त्या ह्या पाण्यामुळे बाधित होतात पूर्णपणे. आणि ते अशुद्ध पाणी पूर्णपणे म्हणजे जे रोग जंतुनाशक पाणी हे त्या नद्यामध्ये सोडलं जातं. त्यामुळे तुम्ही आधी पहिलं हे टेंडर साहेब आहे ना ते थांबवा असं आम्ही तुमच्याकडे रिक्वेस्ट करण्यासाठी आलेलो आहे. ते लाखो लिटर पाणी, लाखो लिटर पाणी कुठे सोडणार तुम्ही? ते शुद्धीकरण करणार काय त्या पाण्याचं आणि मग सोडणार काय दुसरीकडे? कारण इथे सुद्धा साहेब कुठे पा कुठे पण गटार नाल्यामध्ये सोडताना ते पाणी शुद्धीकरण करून साहेब त्या नाल्यामध्ये सोडायचं असतं. आणि हे लाखो लिटर पाणी जर त्या ह्याच्यामध्ये सोडलं तर रोगराई पसरल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे हे एम एम सीचं जे टेंडर आहे पाणी काढण्याचं, पाणी उपसाचं, ते टेंडरच होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्याच्या पाठीमागे तुम्हाला फोटो आम्ही जोडलेले आहेत साहेब सगळ्या पद्धतीचे. म्हणजे हे हा आहे काय त्याच्यातनं ना साहेब काय वापरतात ते कॉस्टिक सोडा वापरतात, विषारी कॉस्टिक सोडा त्या ह्याच्यामध्ये वापरला जातो की वॉश करण्यासाठी, सँड वॉश करण्यासाठी. म्हणजे इतकं हानिकारक हा विषय आहे. एम एम सी एल मी आम्ही तुम्हाला तीच तक्रार दिली की एम एम सी एलचं हे टेंडर आहे. आता आता त्यांची पैसे भरण्याची प्रोसेस संपलेली आहे आणि ते हे पाणी बाहेर काढण्यासाठी आता ते टेंडर ओपन करतील. ते पुण्याला होतं टेंडर ओपन त्यांचं.
हे तुम्हाला म्हणजे त्यांच्याकडे माहिती घ्या. तुम्ही टेंडर साहेब थांबवणं खूप गरजेचं आहे. त्यांनी काय करावं, त्यांनी तुमच्याकडनं घ्या, त्यांच्याकडनं लिहून घ्या की बाबा हे पाणी आम्ही कुठे सोडणार, त्याचं पाणी शुद्धीकरण करून सोडणार का, ह्या गोष्टी तुम्ही घ्या त्यांच्याकडे, असं माझं म्हणणं. हां, तुमचं एक तर तुम्ही जे पथक नेमलं आहे त्याला त्याची चौकशी करायला सांगा की शेततळीची परमिशन घेऊन त्या ठिकाणी पासष्ट ऑब्लिक दोनमध्ये माल काढला जातो आणि तो अनधिकृत काढला जातो आणि त्याला दंड बसून सुद्धा त्या पाच पासष्ट ऑब्लिक दोनला म्हणजे त्या याच्यावरती दंड आहे आणि तरी त्या पासष्ट ऑब्लिक दोनमध्ये त्या सर्वे नंबरमध्ये अजूनही माल काढला जातो.
नाही, त्यात लीज आहे म्हणून कळतंय.
हां, पण ती लीज आहे का बघा, कारण लीज लीज साहेब कोणाचीच नाही, फक्त एम एम सी एल शिवाय लीज कोणाचीच नाही साहेब.
जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्याला कळवलेलं आहे. नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना आपण विचारलं
नाही, तुम्ही साहेब प्रत्यक्ष त्याची लीज पासष्ट दोनची आहे का बघा, कारण माझ्या माहितीप्रमाणे एम एम सी एल शिवाय लीज कोणालाही तिथे अलाउड नाही कासारड्याला.
आम्ही जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांना विचारू.
हां, तुम्ही विचारून घ्या ते. आणि अशा जर म्हणजे ज्या ज्या सर्वे नंबरमध्ये तुम्ही दंड मारले, तुमच्या ऑफिस मार्फत दंड मारलेला आहे, अशा दंड मारलेल्या काम याच्यामध्ये सुद्धा काढत असेल तर प्रॉब्लेम आहे ना. त्यामुळे तुम्ही ह्या आणि आणि साहेब तुम्ही ही जी ए टी एस मोजणी आहे ना, ही मागे आर जे पवारांनी केलेली होती, आर जे पवार तहसीलदार असताना केलेली, त्या पद्धतीने तुम्ही मोजणी करा आणि मग दंड लावा.
नाही, त्यात लीज आहे. ई टी एस मोजणी होते सर.
हा, आता आता परत नाही, नंतर झाले नाही साहेब, दोन हजार एकोणीस नंतर झाले नाही.
जिल्हा खनिकर्म अधिकारी मार्फत नाही, जिल्हा खनिकर्म अधिकाऱ्यांकडे पथकच आहे ई टी एसचं. ते ई टी एस मोजणी करतात.
पण त्यांना विचारा साहेब तुम्ही, त्यांनी त्यांना मी त्यांना सुद्धा भेटायला काल गेलो होतो, पण त्यांनी आतापर्यंत मोजणी घातलेली नाही. त्यामुळे गेल्या पाच वर्षात जो दंड झाला आहे तोच फक्त दंड, त्याच्यानंतरचा एकाही ए टी एस मोजणीनुसार दंड नाही. ते नुसते जाऊन नॉर्मली दंड करतात ती ते तुम्हाला आणि त्या त्याच्यामार्फत तुम्ही हे करा. आणि आता साहेब हे प्रकरण तुम्ही धरा लावून, कारण हे आम्ही अंबादास विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंकडे सुद्धा प्रकरण आम्ही देतोय. त्यामुळे तुम्ही याच्यावरती लक्ष घाला. एम एम सी एलला हे पाणी कुठे सोडणार आहे, लाखो लिटर पाणी आहे साहेब, हे कुठे सोडणार आहे तुम्ही सांगावं, शुद्धीकरण करूनच सोडावं हे पाणी, नाहीतर त्यांचं टेंडर लावायला देऊ नये असं आमची स्पष्टपणे भूमिका आहे.
शुद्धीकरण.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.